हाय हॅलो नमस्कार. आज ब्लाऊजप्रमाणे मापं कसं घ्यायचे ते शिकूयात. प्रथम ब्लाऊजची सर्व हुक्कं लावून घ्यायची आहेत आणि पूर्ण जरासं ओढून अशी उंची मोजायची. इथं उंची 13 इंच भरती आहे आणि मागील गळा 10 इंच, 3 इंच. तर कटोरी ब्लाऊज असेल तर 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, 13 असेल तर 14 आणि प्रिन्सेस असेल तर 2 इंच एक्स्ट्रा म्हणजे 15 इंच. मुंडा इथून आपल्याला मोजायचा चॉकने असं जिथून बाही संपते तिथंपर्यंत 5.5 इंच मुंडा आहे. जेवढी बाही असेल तेवढी बाही. पुढील गळा जिथंपर्यंत गळा आहे तिथंपर्यंत, इथं 6 इंच गळा आहे. आता हुक काढून आपल्याला चेस्ट म्हणजे छातीघेर मोजायचा आहे. तुम्हाला मार्जिनसहित मोजायचं असलं तर तुम्ही मार्जिनसहित मोजायचं, म्हणजे एक्स्ट्रा मार्जिन घ्यायची गरज पडत नाही. तर 8.5 आहे म्हणजे 34 इंचाचा हा ब्लाऊज आहे. 2 इंच एक्स्ट्रा म्हणजे 10.5 इंच. आता डबल फोल्ड करून घडी घातली आहे. इथं 2.5 इंचाची गळा रुंदीचा बॉक्स करून घ्यायचा आहे. 6 इंच पुढील गळा, 2 इंच एक्स्ट्रा घेते प्रिन्सेस ब्लाऊज असल्यामुळे. इथं गळ्याचा बॉक्स करून घ्यायचा आहे. त्याच्या पुढं आपल्याला शोल्डर घालायचं आहे 3 इंच. शोल्डर 2.5 इंच असेल तर अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. इथून 3.5 इंचावर एक टक्स घ्यायचा आहे प्रिन्सेसचा आणि पुढे 2 इंच आणि असा आकार द्यायचा आहे आणि मुंड्यातून ह्याला जॉईंट करायचं आहे. आता जेवढं चेस्ट असेल 8.5 आणि त्याच्या पुढं 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन आणि आपण 2 इंचाचा टक्स घेतला आहे मधला, म्हणून फक्त फ्रंटला 2 इंच वाढवून घ्यायचं आणि वर अर्धा इंच. तुम्ही पाहू शकता आपले प्रिन्सेसचे मापं तयार झालेत. डबल फोल्ड करून अस्तर ठेवलेलं आहे. घडीची बाजू आपल्याकडे, सुटे पदर समोर, म्हणजे बॅकचा आणि फ्रंटचा दोन्ही पार्ट निघतात. आता कटिंग करताना वरचं 2 इंच एक्स्ट्रा घेऊन कट करायचं आहे आपल्याला आणि खालचं फक्त 2 इंच एक्स्ट्राच घ्यायचं आहे. इथं एक्स्ट्रा 2 इंच घेऊन परत 2 इंच घेतलं आहे फ्रंटला, कारण मधला टक्स 2 इंचाचा आहे. तुम्ही पाहू शकता मी फ्रंटचा पार्ट पुढचा कट करून घेते.
आता एकच मुंडा घातला तरी ब्लाऊज व्यवस्थित बसतो 1 इंचाचा. बॅकचा मुंडा तुम्हाला जर घालायचा असला तर तुम्ही घालू शकता 1 आणि अर्धा इंच. आणि पाठीमागचा भाग मी कट करून घेते. आता दोन्ही भाग आपल्याला सेपरेट करायचे आहेत. आणि पाठीमागच्या भागावर गळा रुंदी घालून पाहिजे तो गळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता प्रिन्सेसचा आकार कट करून घ्यायचा आहे आणि मधला टक्स कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला कटोरी छान बसते. पुढील प्रिन्सेसला आपण कुठलाही गळा घेऊ शकतो. फ्रंटला इथं पान गळा घेतला आहे आणि पुढे एक खूण मागे एक खूण करून घ्यायची, म्हणजे अस्तरला जोडताना आपल्याला त्रास होत नाही. पुढचा मागचा भाग व्यवस्थित बसतो. आपली प्रिन्सेसची मापे कट झाली आहेत. इकडे पुढील गळा आपल्याला टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे दुसरीकडे पण आपला गळा व्यवस्थित उमटतो. तुम्ही उलटून घेऊ शकता किंवा कॅनव्हासवर पण हा गळा करू शकता. व्यवस्थित पेन्सिलने आपल्याला आकार द्यायचा आहे गळ्याचा. आता पाठीमागच्या बाजूला आपल्याला 2.5 इंच गळा रुंदी घेऊन हवा तो गळा घालून घ्यायचा आहे. इथं मी वरचा गळा 4 इंचाचा कट करते आणि पाठीमागं गोल गळा घेते. पाहू शकता, तुम्हाला जेवढ्या उंचीचा पाहिजे तेवढ्या उंचीचा तुम्ही गळा कट करू शकता. आणि पाठीमागून आपल्याला जर उलटून घ्यायचं असेल तर आपण 1 इंचच आपल्याला उंची एक्स्ट्रा घ्यायची आहे, म्हणजे वरती शिलाईत अर्धा इंच आणि खाली शिलाईत अर्धा इंच जातं आपलं आणि परफेक्ट उंची आपली तयार होते. आणि एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं आहे. तुम्ही पाठीमागची बॅकची पट्टी तुमच्या आवडीनुसार 3 इंच 2.5 इंच, छोटा गळा हवा असेल तर बॅकचं थोडंसं वाढतं.
इथं मी थोडासा गळा वाढवून घेतला आहे, कारण पाठीमागची पट्टी खूप मोठी होत होती. इथून तुम्ही 3 इंच आकार देऊ शकता. हा नुसता उलटून घेतला तरी गळा छान होतो किंवा कॅनव्हासवर केला तरी छान होतो. वरून गोल आकार द्यायचा आहे.
श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताय राम राम
आता बाहीची मापं घालणार आहे. अस्तर डबल फोल्ड करून घेतला आहे. खाली दंडघेर घालतो आहे आपण, त्याच्या पुढं 1.5 इंच मार्जिन आणि आपलं जेवढं उंची आहे बाहीची तेवढी उंची घ्यायची आहे. अर्धा इंच एक्स्ट्रा, अस्तरचा असेल तर अर्धा इंच एक्स्ट्रा आणि बिना अस्तरचा असेल तर 1.5 इंच एक्स्ट्रा. इथं 2 इंचाची मुंडाखोली घेतली आहे आणि 8.5 आपल्याला चेस्टचं माप घ्यायचं आहे. इथून क्रॉस त्याचा मध्य काढायचा आहे. अशी बाही कट करून बघा, परफेक्ट बसते. आणि थोडासा बाहीचा आकार द्यायचा आहे. इथून थोडासा अर्धा इंचातनं गोल आणि इथून मध्यातनं असा, आणि बाही कट करून घ्यायची आपली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.